संसद में वंदे मातरम पर बहस चल रही है. अभी हमने एक संजय सिंह का बयान सुना, आर्ग्यूमेंट सुनी. उससे ऐसा लगता है कि कोई लोग वंदे मातरम, भारत माता की जय, भारतवर्ष की जय ये कहते हैं, लेकिन असं वागत नाहीत. कारण का वागत नाहीत? कारण ते शपथ घेतात ना. जेव्हा ते निवडून जातात तेव्हा आमदारकीची, खासदारकीची शपथ घेतात आणि वंदे मातरमची शपथ घेतात, परंतु त्यांची कृती ही मात्र समाजविरोधी, देशविरोधी असते. अशा लोकांचाच भरणा झाला आहे. नव्वद टक्के लोक असे आहेत की शपथ तर घेतात, मी इमानदारी करीन, मी ब- कोणाला पार्शलिटी करणार नाही, मी सत्य मा मार्गाने वागेन, मी ब भारतीय घ राज्यघटनेचा आदर करीन वगैरे वगैरे. पण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नव्वद टक्के लोक चोर, भामटे, दरोडेखोरच आहेत आणि अशा लोकांना तिकीट दिलं जातं. ते निवडून येतात म्हणून तिकीट दिलं जातं. खुद्द मुख्यमंत्री म्हणतात की जे निवडून येतो त्याला आम्ही तिकीट देतो. कशी मा लोकशाही टिकणार आहे? वंदे मातरम म्हणायचं आणि देश लुटायचा. त्याच्यामुळं संजय सिंग त्यांनी तेच सांगितलं की काही जे भांडवलदार लोक आहेत ते देशाला कसं लुटत आहेत. वंदे मातरम तर म्हणायचं पण देशाला प पोखरून टाकायचं, समाजाला ब धुळीस मिळायचं आणि अति पिछडा, म मागासवर्गीय ह्या लोकांना दाबून टाकायचं. ह्यामुळे ह्या देशामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये तर ह्या देशाच्या पातळीवरचा आणि महाराष्ट्रातल्या परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल आहे. काय बदल आहे तर यामध्ये आम्ही पाहतो या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त पैसे वाटणारा निवडून जातो. पाच हजार दहा हजार रेस वाढत चालला आहे. मग हे पैसे कुठून येतात? हे ब्लॅक मनी आहेत, काळ्या धंद्याचे आहेत, दारू धंद्याचे आहेत, वाळू तस्करांचे आहेत. अशा लोकांना जर आपण निवडून जाऊ दिलं तर काय लोकशाहीचं वाटोळं होणारच आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. म्हणून अशा लोकांना निवडून देऊ नका असं आम समाजातील सज्जन लोकांना, नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे की बाबांनो, तुम्हीच तुमच्या मतदाराचे अधिकारी आहात. पैसे घेऊन मतदान करू नका, देशासाठी करू नका, समाजासाठी करू नका. प्लीज, तुम्ही देश वाचवू शकता. तुमच्या हातात फार मोठी सत्ता आहे, तुमच्या हातात प मोठं हत्यार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन केलेलं आहे की सज्जनाचं संघटन करा. बाबासाहेब आंबेडकरच्या म्हणण्यानुसार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर शिका तर शिकलेलेच आहेत, लोक शिकलेलेच आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापेक्षा आत्ता शिकलेले लोक आहेत, परंतु संघटित नाहीत. मग ते संघटित करण्यासाठी सैनिक समाज पार्टीची वाटचाल आहे. माणसं संघटित झाली, सज्जन माणूस संघटित झाला, शिकलेला माणूस संघटित झाला, तो संघर्ष करू शकतो आणि संघर्ष करूनच या देशातील लोकशाही वाचवता येऊ शकते. म्हणून सैनिक समाज पार्टीचं सज्जन जनतेला आव्हान आहे की तुमच्या हातात तुमचं मतदान आहे, ते विकू नका आणि भ्रष्टाचारी दुष्ट प्रवृत्तीच्यांना, गुंडांना, वाळू माफियांना मतदान करू नका. एवढी मेहरबानी केली तरी लोकशाही टिकेल आणि भारतीय राज्यघटनेनुसार राज्यकारभार चालेल आणि दुष्टांचा संहार होईल, दुष्ट राजकारणातून बाहेर पडतील. त्यामुळे ही सर्व समाजाला नम्र विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.